सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण. येत्या तीन महिन्यात करारावर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. उच्च शिक्षणासाठी भारतीय विद्यार्थ्यांची कॅनडा, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि जर्मनीला पसंती. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आणि नव्या वर्षात आर्थिक विकासदर, चलनवाढीचा दर आणि इतर आर्थिक निर्देशांकांसाठी नवीन आधारभूत वर्ष जाहीर होणार. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण झाल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झॉन यांनी आज दूरध्वनीवरून चर्चा केल्यानंतर ही घोषणा केली. येत्या तीन महिन्यात त्यावर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. या कराराबद्दल अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
न्यूझीलंडचे प्रधानमंत्री क्रिस्तोफर लक्झॉन गेल्या मार्चमध्ये भारत भेटीवर आले असताना उभय राष्ट्रात मुक्त व्यापार कराराबद्दलची बोलणी सुरू झाली होती. विक्रमी वेळेत ती पूर्ण झाली आहेत. या करारानुसार भारतातून न्यूझीलंडमध्ये निर्यात होणाऱ्या मालावर मोठ्या सवलती मिळणार असून न्यूझीलंडमधून भारतात येणाऱ्या मालावरच्या शुल्कात सत्तर टक्के सवलत असेल. विजाचे नियम अधिक सुटसुटीत होतील. दोन्ही देशात शेती, लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग, शिक्षण इत्यादी क्षेत्रांमध्ये व्यापाराच्या संधी वाढतील आणि पुढच्या पाच वर्षात परस्पर व्यापार दुप्पट होईल असा विश्वास दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. या करारानुसार पुढच्या पंधरा वर्षात न्यूझीलंडकडून भारतात सुमारे वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक होईल अशी अपेक्षा आहे. मात्र न्यूझीलंडच्या दूध आणि दुधाच्या पदार्थांवर कोणतीही सवलत दिली जाणार नाही असं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे.
न्यूझीलंडबरोबरच्या मुक्त व्यापार करारामुळं देशात वीस अब्ज डॉलरची गुंतवणूक येईल. त्यामुळं देशातले नवसंशोधक, शेतकरी, युवकांसाठी नवीन संधी निर्माण होतील असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज म्हणाले. हा करार हिंद प्रशांत महासागर क्षेत्रातल्या भारताच्या भूमिकेला पोषक ठरेल असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. भारताचं आंतरराष्ट्रीय व्यापारातलं वाढतं वर्चस्व या करारामुळं स्पष्ट होत असल्याचं त्यांनी सांगितलं. अरावली पर्वतरांगांचं संरक्षण करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळं बळ मिळालं आहे असं केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. संपूर्ण अरावली पर्वतरांगा चार राज्यांमध्ये पसरलेल्या आहेत आणि त्यातल्या पाव टक्क्याहून कमी भागावर खाणींना परवानगी आहे. राजधानी दिल्लीसहित इतर कोणत्याही पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागात नवीन खाणींना परवानगी दिली गेलेली नाही असं त्यांनी सांगितलं. यूट्यूब आणि इतर समाज माध्यमांवर पसरवल्या गेलेल्या खोट्या माहितीवर जनतेनं विश्वास ठेवू नये असं आवाहन त्यांनी केलं आहे.
अरावली की पिटीशन उन्नीस सौ पचासी से चल रही है। इस पिटीशन में चलने के बाद अरावली में माइनिंग के स्ट्रिक्ट नियम होने चाहिए, इसके हम भी पूरी तरीके से समर्थन करते हैं। कुछ यूट्यूब चैनल ने और कुछ लोगों ने एक कंफ्यूजन खड़ा कर दिया कि सौ मीटर का अर्थ ही होगा टॉप के सौ मीटर। ऐसा नहीं है। जो पर्वत का बेस स्ट्रक्चर है, अगर वो जमीन के अंदर भी बीस मीटर है, वहां से लेके सौ मीटर तक प्रोटेक्शन है।
उच्च शिक्षणासाठी कॅनडा, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी ही भारतीय विद्यार्थ्यांच्या सर्वोत्तम पसंतीची ठिकाणं ठरली असल्याचं नीती आयोगानं आज प्रकाशित केलेल्या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार चोवीस दरम्यान कॅनडा हे भारतीय विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सर्वोत्तम स्थळ ठरलं होतं. यावर्षी चार लाख सत्तावीस हजार भारतीय विद्यार्थ्यांनी कॅनडात प्रवेश घेतला होता. त्याखालोखाल तीन लाख सदोतीस हजार भारतीय विद्यार्थ्यांनी अमेरिकेत, एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी इंग्लंडमध्ये, एक लाख बावीस हजार दोनशे दोन विद्यार्थ्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये, तर बेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांनी जर्मनीमधल्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतला होता, असं या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. सायबर गुन्हेगारांकडून पैसे हस्तांतरणासाठी वापरल्या जाणाऱ्या बँक खात्यांचा वापर रोखण्यासाठी सीबीआयनं प्रयत्न सुरू केले आहेत. या अंतर्गत अर्थ मंत्रालय आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या अधिकाऱ्यांशी सीबीआयनं चर्चा केली. सुनावणी पूर्ण होईपर्यंत कोकाटे यांना आमदार म्हणून अपात्र ठरवलं जाणार नाही, असं स्पष्ट करत सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला नोटीस जारी केली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका मिळवल्याप्रकरणी माणिकराव कोकाटे दोषी ठरले होते. या प्रकरणात त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली होती. MUMBAI उच्च न्यायालयानं त्यांच्या अटकेला स्थगिती दिली होती, मात्र शिक्षा कायम ठेवली होती. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला कोकाटे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. पुण्याजवळच्या लवासा प्रकल्पाला कथित बेकायदेशीर परवानग्या दिल्याबद्दल राष्ट्रवादी CONGRESS चे नेते शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या सीबीआय चौकशीची मागणी करणारी दोन हजार तेवीस सालची जनहित याचिका MUMBAI उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. पोलिसांनी याबाबतीत एफ I R दाखल करावा असा आदेश न्यायालयानं देण्यासाठी कायद्यात तरतूद नसल्यामुळं ही याचिका फेटाळल्याचं उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम आखंड यांच्या खंडपीठानं म्हटलं आहे. याचिकाकर्त्यानं वारंवार याच आरोपांची याचिका केली असल्यानं न्यायालयानं त्याची नोंद घेऊ नये अशी हस्तक्षेप याचिका यावर्षीच्या मार्च महिन्यात शरद पवार यांनी केली होती. अर्थव्यवस्थेसंबंधीची आकडेवारी प्रसिद्ध करण्यासाठीचं आधारवर्ष बदलून सरकार आता नवीन संदर्भांनुसार आकडेवारी जाहीर करणार आहे.
केंद्रीय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलंय की किरकोळ चलन फुगवट्याचा दर बारा फेब्रुवारीला प्रसिद्ध होईल आणि त्याकरता आधारवर्ष दोन हजार चोवीस असेल. राष्ट्रीय लेखापरीक्षणाशी संबंधित आकडेवारीसाठी तसंच औद्योगिक उत्पादन निर्देशांक मोजण्यासाठी दोन हजार बावीस तेवीस हे आधारवर्ष असेल. स्थूल राष्ट्रीय उत्पादन जी डी पी आणि इतर निर्देशांक ठरवताना मे दोन हजार सव्वीसपासून नवीन आधारवर्ष असेल. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठीचे उमेदवारी अर्ज भरायची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. तीस डिसेंबरपर्यंत ही प्रक्रिया चालणार असून अर्जांची छाननी एकतीस डिसेंबर रोजी होणार आहे. दोन जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. निवडणूक चिन्हांचं वाटप आणि अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी रोजी प्रसिद्ध होणार आहे. या सर्व महानगरपालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होईल, तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. आसामी गायक झुबिन गर्ग मृत्यू प्रकरणात गुवाहाटी इथल्या न्यायालयात आज खटला सुरू झाला असून त्यातले सातही आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पद्धतीनं हजर राहिले होते. पुढील सुनावणी तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. सिंगापूरमध्ये ईशान्य भारत महोत्सवासाठी गेल्यावर समुद्रात पोहत असताना संशयास्पद परिस्थितीत त्याचा मृत्यू झाला होता. इंडिया पोस्ट या नावानं होणाऱ्या बनावट ऑनलाईन लकी ड्रॉ घोटाळ्या घोटाळ्याबाबत समाज माध्यमावर फिरणाऱ्या खोट्या दाव्यांचं सरकारनं खंडन केलं आहे. या लकी ड्रॉमार्फत मोफत भेटवस्तू देऊन वैयक्तिक माहिती सामायिक करण्यास प्रवृत्त केलं जातं आणि भारतीय टपाल खात्याच्या बनावट नावानं माहिती सामायिक केली जातं. त्यामुळं संबंधित लकी ड्रॉशी भारतीय टपाल खात्याचा काहीही संबंध नसल्याचं पत्र सूचना कार्यालयाच्या तथ्यता पडताळणी विभागानं स्पष्ट केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत न्यूझीलंड मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी पूर्ण, येत्या तीन महिन्यात करारावर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. उच्च शिक्षणासाठी भारतीय विद्यार्थ्यांची कॅनडा, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि जर्मनीला पसंती. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती. आणि नव्या वर्षात आर्थिक विकासदर, चलनवाढीचा दर आणि इतर आर्थिक निर्देशांकांसाठी नवीन आधारभूत वर्ष लागू होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.